नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे शेवपुरी व पाणीपुरी. त्यासाठी मी इथे एका वाटीमध्ये तीन ते चार खजूर घेतले आहेत, तसेच थोडी चिंच घेतलेली आहे, गूळसुद्धा घेतला आहे इथे. आता यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी कोथिंबीर, तीन मिरच्या व थोडा पुदिना घालून मिक्सरला छान असे बारीक करून घ्यायचे आहे. थोडे पाणी घालायचे आहे व पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे एका भांड्यामध्ये ओतायचं आहे व त्यामध्ये आपल्याला हवं आहे तेवढं पाणी घालायचं आहे. आता यामध्ये पाणीपुरी मसाला एक चमचा घालायचा आहे व तो छान असा ढवळून घ्यायचा आहे. तसेच चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे व पुन्हा एकदा ढवळून झाकून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता इथे आपण चिंच, गूळ, खजूर जे झाकून ठेवलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये गूळ व त्याच्याबरोबर थोडेसे पाणी गुळाचे, तसेच खजूर ते पण थोडे पाणी त्याच्याबरोबर घालायचे आहे मिक्सरमध्ये व मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने. आता जो चिंचेचा कोळ आपण तयार केला आहे तो हाताने कुस्करून घ्यायचा आहे व तो सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे व पुन्हा एकदा फिरवून घ्यायचा आहे मिक्सरला. गॅसवरती भांडे गरम करायचे आहे. त्यामध्ये आपण जे केलेलं मिक्सरला मिश्रण आहे हे यामध्ये ओतून त्यामध्ये यामध्ये मसाला चटणी ही घालायची आहे व ढवळत राहायचं आहे. तीन ते चार मिनिटात आपली आंबट गोड चटणी तयार आहे. एका कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. मी इथे विकत आणलेल्या पुऱ्या आहेत त्या तळून घेतल्या आहेत अशा प्रकारे.
कुकरच्या डब्यामध्ये मी तुरीची डाळ व वाटाणे तसेच चार बटाटे हे सुद्धा शिजवून घेतले आहे. बटाट्याचे साली काढून कुस्करून घेतलेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार मिरच्या घालून त्या बारीक करून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये तेल टाकायचं आहे. जिरे छान फुलू लागले की त्यामध्ये ती पेस्ट मिरचीची आहे ती यामध्ये घालायची आहे. यामध्ये छोटा चमचा हळद तसेच चवीनुसार मीठ घालून हलवून घ्यायचं आहे व तूर डाळ व वाटाण्याचं जे मिश्रण आहे हे यामध्ये घालायचं आहे. कुस्करलेला बटाटा हा सुद्धा यामध्ये घालायचा आहे व एक ग्लासभर पाणी घालून छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी चाट मसाला एक चमचा घालत आहे व पुन्हा एकदा मिक्स करून घेत आहे. ते छान उकळले की गॅस बंद करायचा आहे. चॉपरमध्ये मी इथे दोन कांदे बारीक करून घेतलेले आहेत. तिखट चटणी फ्रीजमधून काढून त्यामध्ये बुंदी ह्या चार चमचे घातलेले आहेत. तर तयार आहे आपला पाणीपुरी व शेवपुरीचा मसाला. आता पुऱ्या घेऊन अशा पद्धतीने यामध्ये घालायचं आहे. अशा प्रकारे मी शेवपुरी व पाणीपुरी बनवून घेतली आहे. तर दोन्ही व्हिडिओ कसे वाटले हे जरूर कळवा. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.